Vidyas Swadisht Kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला उडदाच्या पापडाची चटणी दाखवणार आहे. त्यासाठी येथे मी चार papad घेतलेले आहेत. त्याबरोबर मी मसाल्यासाठी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून, कांदा बारीक चिरलेला आहे अर्धा मध्यम आकाराचा, थोडेसे गोड तेल घेतले आहे वरून चटणीवर घालायला, आणि लाल तिखट घेतलेला आहे अर्धा चमचा, तुम्हाला जेवढं हवं तेवढं घ्या, आणि चिमूटभर मी मीठ घेतलेलं आहे. आता एक papad मी तुम्हाला भाजून दाखवते आणि अशा पद्धतीने फास्ट एकदम पलटून घ्यायचं पापडाला, नाही तर papad करपतंय आणि करपलेल्या पापडाची चटणी बिलकुल चांगली लागत नाही. आता आपण चारही papad छानपैकी भाजून घेतलेले आहेत. papad मी छानपैकी असे बारीक करून घेते, त्याचा चुरा करूया त्याचा छानपैकी मस्तपैकी असे ते कडक झालेले आहेत papad आणि असं बारीक बारीक करून घ्यायचं. अशा स्वरूपाने मी सगळे papad आता बारीक करून घेते. बारीक चुरा झालेला आहे. मी आता त्याच्यात कांदा घालते. कांद्यानंतर थोडीशी कोथिंबीर वरून घालून घेते आणि लाल तिखट घालते वरून थोडंसं, आणि त्याच्यानंतर थोडंसं आपण मीठ घालूया. मीठ मी जास्त घालत नाही, कारण जास्त झालं तर मीठ ऑलरेडी आपल्याला पापडामध्ये मीठ असतं उडदाच्या, मग ते खारट लागेल, म्हणून थोडंसं किंचित मीठ घालते आणि वरून तेल घालते. आणि आपण आता याला मस्तपैकी आता हलवून घेऊयात एकत्र. हे बघा, छान झाली आता चटणी मस्त झणझणीत. आणि उडदाच्या पापडाची चटणी आपल्याला तोंडी लावायलाही छान लागते आणि नाहीतर भाजी वगैरे नसेल तर आपण चपातीसोबत देखील आपण खाऊ शकतो. मस्तपैकी कुरकुरीत आणि झणझणीत अशी पापडाची चटणी तयार झाली आहे आणि ती तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवट पण बघितल्याबद्दल धन्यवाद.